भगूरमध्ये श्रीराम मूर्ती प्रदान सोहळा संपन्न. तब्बल पाचशे वर्ष संघर्ष केल्यानंतर येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील भव्य दिव्य संपूर्ण जगाला अभिमान वाटेल अशा जन्मभूमीवरील मंदिरात श्रीराम लल्लांची मूर्ती दिमाखाने विराजमान होत आहे. या शुभमुहूर्ताची कायमस्वरूपी आठवण राहावी या उद्देशाने कोदंडधारी श्रीरामांच्या पंचधातूच्या तीन मूर्ती स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमी अर्थात भगूरमध्ये दाखल झालेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निस्वार्थ सेवा, सरकारी योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करणारे अनुलोमचे वस्तीमित्र कैलास भोर, मनोज कुवर, रोशन चौधरी यांना अयोध्या येथे पूजन करून आणलेल्या प्रभू श्रीराम यांच्या कोदंडधारी पंचधातूच्या मूर्तींचा प्रदान सोहळा भगूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्री बालाजी मंदिरात गुरुवारी सायंकाळी पार पडला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून सेवानिवृत्त तहसीलदार डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या हस्ते वस्तीमित्रांना मूर्ती प्रदान सोहळा पार पडला. तत्पूर्वी तिन्ही मूर्तींचे पूजन तसेच आरती उपस्थितांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनुगामी लोकराज्य अभियानाचे दीपक मुंडे यांनी केलं. डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी दिनांक बावीस जानेवारीचा श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा दीपावली सणाप्रमाणे साजरा करावा असं आवाहन केलं. संदीप शेट्टी यांनी श्रीराम मंदिर निर्मिती, मूर्ती विराजमान सोहळा याविषयी सविस्तर माहिती दिली. वस्तीमित्र कैलास भोर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमास प्रताप गायकवाड, सुनील जाधव, चंद्रशेखर ओहोळ, प्रमोद घुमरे, विक्रम सोनवणे, मधुकर कापसे, अनंत कापसे, गणेश निसाळ, ज्ञानेश्वर कुंडारिया, शांताराम शेटे, शंकर लकारिया, सुनील जोरे, प्राध्यापक ललित भदे, निलेश हा, श्याम देशमुख, पार्वती लकारिया, विमल कासार, अलका देवगिरे, लता भोर, पूजा कांबळे, राणी कांबळे, संगीता भोर, रश्मी ताजनपुरे, रोहिणी कुवर, पल्लवी कुवर, श्रद्धा कुवर आदींसह रामभक्त भाविक उपस्थित होते.
सामान्य माणसाच्या सोडवण्याचा ते हे करतात, मदत करत असतात.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये श्री प्रभू रामचंद्राचं प्राणप्रतिष्ठापना होत आहे. हा सोहळा आपण सगळ्यांनी दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की याची देही याची डोळा आपण हा सगळा सोहळा पाहणार आहोत. गेले पाचशे वर्ष हे सगळं स्ट्रगल आपलं चाललंय. तीन कारसेवा या सगळ्या झालेल्या आहेत आणि आता मागच्या वर्षी कोर्टाने कोर्टाने देखील मान्य केलं आणि मंदिराचं काम सुरू झालं. मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे. आपण सगळ्यांनी सोशल मीडियावर सगळ्यांनी ते मंदिराचं आपण वाचन केलं असेल, त्याचं त्याचं जे काही रूप आहे मंदिराचं त्याचं सगळं डिटेल्स आलेले आहेत. त्याची उंची, लांबी, रुंदी, दार कसं असेल, व उत्तर दक्षिणेला काय काय असेल, किती पायऱ्या असतील आणि किती एरियात असेल, हे सगळं खूप सुंदर वर्णन आपण बघतोय. खरं खूप उत्साही मी पण आहे की जाऊन कधी एकदा अयोध्येला जाते आणि दर्शन घेते. पण मला वाटतं ह्या वर्षात आपल्याला ते शक्य होणार नाही, कारण प्रचंड गर्दी असेल असं मला वाटतं. ट्रेनचे बुकिंग सुद्धा कदाचित फुल असतील, पण तरी बघूया रामचंद्र आपल्याला प्रभू रामचंद्र कधी बोलवतात. आणि त्याचं कौतुक म्हणून आज त्यांना श्री फडणवीस साहेब यांनी यांनी त्यांना प्रभू रामचंद्राची देव्हाऱ्यातली मूर्ती, साधारणपणे तीन साडेतीन इंच आपण देव्हाऱ्यात ठेवतो, त्या उंचीची मूर्ती त्यांना भेट म्हणून पाठवली आहे. आणि सोबतच त्या तिघांनाही एक संदेश.
गोगावला होता. गेली साडेपाचशे वर्ष ते एका पानामध्ये त्यांचं मंदिर होतं आणि या सगळ्या याला आज यश आलेलं आहे आपल्याला, या सगळ्या लढ्याला यश आले आणि अखेर बावीस तारखेला प्रभू श्रीरामचंद्रांना त्यांच्या हक्काचं घर जसं म्हणतो आपण तसं मिळतंय. या याच्यामध्ये एकूण सात लाख लढाया सॉरी सात लढाया झाल्या. याच्यामध्ये सात लाख लोकांनी आपले जीवना जीवाची आहुती दिली, आपल्या प्राणाची बलिदान दिलं. याच्यामध्ये विशेष असं सांगायचं झालं तर दोन लढाया अशा होत्या की ज्या फक्त स्त्रियांनी लढल्या होत्या. फक्त स्त्रिया प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात व्हावं यासाठी त्यांनी आपल्या लढाई केली होती आणि आपल्या प्राणाचा आहुती दिली होती. यानंतर माझं नाव सांगतो मी परत. मी दीपक अच्युतराव मुंडे, माझं मूळ गाव बीड आहे. मी गेली दोन हजार सोळा पासून नाशिक जिल्ह्यात वास्तव्यास आहे. अनुगामी लोकराज्य महा ज्यांनी काम केलं आपल्या सगळ्यांच्या परिचित असतील अशा ज्यांच्या रेशन कार्डचं काम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये आहे अशा आपल्या नाशिकच्या तहसीलदार माननीय डॉक्टर राजश्री हरिश्चंद्र अहिरराव या त्यांच्या प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपले जे वसतिगृह आहेत यांना आपण मूर्ती प्रदान सोहळ्याचा हा आजचा छोटेखानी कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. यानंतर मी आपल्या नाशिकच्या तहसीलदार माननीय डॉक्टर राजश्री हरिश्चंद्र अहिरराव यांना अशी विनंती करतो. पूर्ण भाग आहे, मी रोज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, पण त्या प्रत्येक ठिकाणच्या अडीअडचणी आपल्यापर्यंत पोहोचाव्यात याच्यासाठी आपण काही रचना उभी केली होती. त्या रचनेमध्ये वस्ती आणि वस्तीच्या खाली स्थान, एका वस्तीमध्ये साधारणतः दहा हजार लोकसंख्या, अशी आपण ग्राही धरली होती. आपल्या देवळालीमध्ये एकूण.
यानंतर मान्य सुप्रीम कोर्टच्या आदेशाने सदरची जमीन ही श्रीराम मंदिराची जन्मभूमी होती हे सिद्ध झालं आणि त्या ठिकाणी श्रीरामांचं मंदिर व्हावं असा निकाल आपल्याला कोर्टाने दिला. त्यानंतर दोन धडाक्यात मंदिराचं भूमिपूजन झालं आणि आपण सकल हिंदू समाजाने जे श्रीरामांचं मंदिर पूर्ण होण्यासाठी जो लढा दिला, अनेक कारसेवकांचे प्राण त्या ठिकाणी गेले. आपल्या स्वातंत्र्यवीरांच्या भूमीतून सुद्धा अनेक कारसेवक त्यावेळेस कारसेवेसाठी गेले होते. आज ते काही आपल्यात हयात आहेत तर काही स्वर्गवासी झाले. या निमित्ताने आपण त्यांना सुद्धा श्रद्धांजली अर्पण करू. हा पाचशे वर्षांचा लढा आणि हिंदूंच्या देशामध्ये श्रीरामाच्या मंदिरासाठी अशा प्रकारचा लढा द्यावा लागतो. खरं तर हे आपलं दुर्दैव होतं, पण शेवटी न्यायालयानं सुद्धा ही गोष्ट मान्य.
प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, भगूर.